रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच गंगापूर, लासूर स्टेशन, चाळीसगाव, मुंबई, हैदराबाद, बेंगलोर, दिल्ली येथील आझादपूर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. मित्रांनो, आज महाराष्ट्रामध्ये काही बाजार समितीमध्ये कांद्याचे बाजारभाव हे टिकलेले दिसून आले, तर काही बाजार समितीमध्ये सुधारणाही दिसून आल्या. तसेच बाहेर राज्यामध्ये कांद्याचे भाव आज मागील बाजाराच्या तुलनेमध्ये सुधारलेले दिसून आले. तर पाहूयात नेमके बाजारभावामध्ये काय आज बदल होते. तर सुरुवात आपण करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे आठशे सत्तेचाळीस वाहनांची आवक आज आली होती. सरासरी कांद्याचे भाव तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार आठशे साठ रुपये क्विंटलपर्यंत विकला. पिंपळगाव बसवंत येथे गोल्टी सरासरी तीन हजार तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त तीन हजार तीनशे अकरा रुपये क्विंटलपर्यंत विकली. सायखेडा येथे आज उन्हाळी कांदे सरासरी तीन हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार सातशे अकरा रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी तीन हजार चारशे तीस रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त तीन हजार चारशे शहात्तर रुपये क्विंटलपर्यंत विकली. चोपडा सरासरी दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला, जास्तीत जास्त दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर येवला येथे सरासरी कांदे तीन हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार पाचशे पंधरा रुपये क्विंटलपर्यंत विकला. आंदरसोले ते सरासरी कांदे तीन हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार पाचशे सतरा रुपये क्विंटलपर्यंत विकला. नांदगाव येथे सरासरी कांदे तीन हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार पाचशे एकवीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. मनमाड येथे सरासरी कांदे तीन हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार सहाशे नव्वद रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे सरासरी कांदे तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचोर येथे सरासरी कांदे तीन हजार चारशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार सहाशे एक रुपये क्विंटलपर्यंत विकला. चांदवड येथे सरासरी कांदे तीन हजार चारशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार पाचशे शहात्तर रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त तीन हजार सहाशे वीस रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर वणी येथे सरासरी कांदे तीन हजार चारशे एकावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी तीन हजार एकशे एक रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त तीन हजार चारशे पंच्याऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकली. खात सरासरी दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त दोन हजार सहाशे एक्केचाळीस रुपये क्विंटलपर्यंत विकली. आबाना येथे एक नंबर प्रतीचे कांदे तीन हजार सातशे पन्नास ते तीन हजार आठशे पंच्याऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे तीन हजार सहाशे ते तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे तीन हजार चारशे पन्नास ते तीन हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्डा तीन हजार दोनशे तीन हजार सातशे पंचावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. खाद गोल्टी खाद एक हजार सातशे तीन हजार पाच रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर उमराणे ते सरासरी कांदे तीन हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गंगापूर येथे सरासरी कांदे तीन हजार चारशे वीस रुपये क्विंटलपर्यंत विकले, जास्तीत जास्त तीन हजार सहाशे पाच रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी दोन हजार सहाशे रुपयापासून तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. बदला डागीमाल एक हजार सातशे दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासूर स्टेशन येथे सरासरी कांदे तीन हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार सहाशे दहा रुपये क्विंटलपर्यंत विकला. चाळीसगाव येथे सरासरी कांदे तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार पाचशे एकसष्ट रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. मुंबई येथे आज एकशे अठरा गाड्यांची आवक आली होती. काही लॉट तीन हजार पाचशे तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे तीन हजार चारशे तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम सुपर कांदे तीन हजार दोनशे तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. जनरल कांदे तीन हजार दोनशे तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर हैदराबाद येथे आज तीस गाड्यांची आवक आली होती. एक दोन लॉट तीन हजार आठशे ते चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल बिग साईज कांदे तीन हजार पाचशे तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुक्कल साईज कांदे तीन हजार ते तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम माल दोन हजार नऊशे तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. बेंगलोर येथे चोवीस हजार आठशे चार गोण्यांची आवक आली होती. फुल बिग साईज कांदे चार हजार रुपयापासून चार हजार चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे तीन हजार नऊशे चार हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे तीन हजार सहाशे ते तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर नवीन कांद्यामध्ये आंध्र प्रदेशच्या एक गाडीची, कर्नाटकाच्या दोन गाड्यांची आवक आली होती. त्याला बाजारभाव मीडियमला तीन हजार सहाशे तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत निघालेला आहे. तर दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे आज विक्रीसाठी शंभर गाड्यांची आवक होती. आज भाव दोन रुपये तेज हा म्हणजेच दोन रुपयाची सुधारणा दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे पाहायला मिळालेला आहे. आज तेथे तीन हजार तीनशे ते चार हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत कांदे हे विकलेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.